Wedding planner, lagnache niyojan. लग्न हा पंधरावा संस्कार, तर कार्य तुमचे आणि सहकार्य माझे. लग्नातील प्रत्येक क्षणाचा आनंद सर्वांनी घ्या आणि नियोजन करा. सर्वप्रथम श्री गजानन आणि कुलदेवतेचे स्मरण करा. नियोजन म्हणजे काय? तर नियोजन म्हणजे इच्छित उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आवश्यक असलेली क्रिया आणि प्रक्रियांचा विचार आहे. नियोजन दूरदृष्टीवर आधारित असावे. नियोजन म्हणजे अंदाज वर्तवणे आणि त्याप्रमाणे भविष्य कसे असेल याचा अंदाज बांधण्यासाठी उद्दिष्ट करणे. लग्नघर म्हटल्यावर सगळी तयारीही आलीच, तर मग तयारी आत्तापासूनच करा. अनेकदा नियोजन चांगले केले नसले तर लग्नाच्या दिवशी गोंधळ उडतो. त्यामुळे सगळ्यात आधी योग्य नियोजन करणे गरजेचे असते. योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यासोबतच सगळ्याच गोष्टीची तयारी करणे गरजेचं असते. त्यासाठी लग्नापूर्वीच्या नियोजनाची माझ्या अनुभवाची काही माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझ्या मुलाचे लग्न हे माझ्या घरातील पहिलेच लग्न आम्ही पार पाडले. अमेरिकेतून भारतात जाऊन सर्व तयारी करून हे लग्न यशस्वीरित्या नियोजनाप्रमाणे झाले. त्यावेळच्या अनुभवातून अनेक गोष्टी मला माझ्या बजेटपेक्षा कमी खर्चात आणि अपेक्षेपेक्षा जास्त चांगल्या करता आल्या. सर्वांनी त्या विवाहानंतर मला त्याबाबत यशस्वी कार्याचे गुपित आणि टिप्स, अनुभव विचारले. त्यानंतर अनेक लग्नासाठी आणि पूर्वतयारीसाठी मी त्यांना मार्गदर्शन केले. अनुभवांचे एक पुस्तकही लिहिले. त्या सर्व गोष्टी या यूट्यूब चॅनलवर शेअर करीत आहे. प्रत्येक भागामध्ये तुम्हाला lagnapurvaniyojan आणि त्यासंबंधी जे काही मी अनुभवले ते सादर करीत आहे. कदाचित तुमच्याकडे असणाऱ्या विधी परंपरेत यामध्ये थोडाफार फरक असू शकतो. हिंदू विवाह पद्धतीमध्ये काळाप्रमाणे काही बदलही झाले. नव्या जुन्याचा मिलाप करीत आणि आपल्या बजेटप्रमाणे आणि नियोजनाप्रमाणे आपण कार्य नक्कीच यशस्वी करू शकतो असा माझा अनुभव आहे. थोडी पूर्वतयारी केली तर लग्न कार्य अगदी निर्विघ्नपणे पार पडते. जगात सर्व काही मिळते, पण गेलेली वेळ आपण परत आणत नाही. त्यासाठी वेळेच्या व्यवस्थापनाची साधने वापरा. उदाहरणार्थ कॅलेंडर, वेळापत्रक आणि घड्याळ. सर्वात महत्त्वाचे, कार्यक्रमाच्या टप्प्यानुसार चेकलिस्ट तयार करा आणि लग्नाच्या तयारीला लागा. चला तर मग उशीर कशाला, करूया सुरुवात लग्नाच्या तयारीला.